श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, रेखा's किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत. तर आज आपण बघणार आहोत एकदम झटपट 5 मिनिटांमध्ये होणारा असा स्नॅक्सचा प्रकार. तर तुम्ही हे बघू शकता, आपण आज कुरमुऱ्याचा चिवडा बनवणार आहोत. अगदीच सगळ्यांना हा येत असेल किंवा घरोघरी पण बनवला जात असेल, म्हणजे हॉस्टेलमध्ये वगैरे बाहेर राहतात घर सोडून नवशिकाऊ अशा लोकांसाठी खूप छान पर्याय आहे. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. ते मी घेतलेले आहेत कुरमुरे, शेंगदाणे, Dalav, कढीपत्ता. तर इथे मी काही मसाले घेतलेले आहेत, Chivda masala, जिरे, हळद, लाल तिखट आणि मीठ घेतलेलं आहे. तर मी हे थोडेसे कुरमुरे असे प्लेटमध्ये साईडला काढून ठेवत आहे. तर एका कढईमध्ये आपण सगळ्यात आधी Dalav भाजून घेऊया. त्याला डाळ किंवा Dalav असंही बोलतात. तर आपण अशा प्रकारे कढईमध्ये एक एक जिन्नस भाजून घेऊयात. कुरमुऱ्याचा चिवडा हा मी 12 महिने घरामध्ये करून ठेवत असते. कधी मुलांना भूक लागली की मुलं इव्हनिंगमध्ये किंवा सकाळी पण हे खाऊ शकतात. तर आता आपण यामध्ये शेंगदाणे भाजून घेऊयात. तेलामध्ये चांगले तळून घ्यायचे आहेत आपल्याला. तर अशा प्रकारे आपण शेंगदाणे आणि Dalav चांगले तळून घेतलेले आहेत. हे मी डायरेक्ट कुरमुऱ्यामध्येच काढून घेते. आपण आता याच तेलामध्ये कढीपत्ता टाकून घेऊयात. कढीपत्ता चांगला क्रिस्पी होऊ द्यायचा, नाहीतर कढीपत्ता असा ओलसर राहिला की चिवडा पण आपला नम पडतो. त्यामुळे कढीपत्ता हा चांगला तेलामध्ये तळून घ्यायचा. अशा प्रकारे क्रिस्पी आपण कढीपत्ता करून घेतलेला आहे. तो पण मी कुरमुऱ्यावरतीच टाकलेला आहे. तर आता आपण याच तेलामध्ये जीरा टाकून घेऊयात आणि बाकीचे जे मसाले आहेत, लाल तिखट, हळद, चिवड्याचा मसाला आणि मीठ हे पण आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. आता हे चांगलं तेलामध्ये तळून घ्यायचं आणि गॅस लगेच बंद करायचा, नाहीतर हे सगळे मसाले करपून जातात, कारण तेल ऑलरेडी गरम होतं. आपण शेंगदाणे, Dalav वगैरे तळून घेतलेले होते तेलामध्ये, त्यामुळे गॅस मी लगेच बंद केला. आता आपण हे सगळ्यात आधी बाकी जिन्नस मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण यामध्ये हे टाकून घेऊयात मसाल्याचं तेल सगळं. आता आपण हे सगळे मसाले तेलामध्ये टाकलेले आहेत, ते टाकून घेऊयात.
आणि आता आपण हे चमच्याने सुरुवातीला मिक्स करून घेऊयात, कारण तेल गरम आहे त्यामुळे लगेच हात घालायचा नाही. असं अशा प्रकारे मी चमच्याने सगळं हे मिक्स करून घेत आहे. आणि थंड झाल्यानंतर आपण हे चांगलं हाताने असं चोळून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत, तरच ते पूर्ण कुरमुऱ्याला आपलं मसाला लागेल. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हातात थोडे असं घेऊन असं दोन्ही हातामध्ये घेऊन असं घोळून असं मिक्स करायचं आहे. तर अशा प्रकारे मस्त आपला हा चिवडा तयार झालेला आहे, तुम्ही पण बघू शकता. आणि यामध्ये तुम्ही लसूण चिवडा किंवा शेवघाटी असं काही पण टाकू शकता, अजून टेस्टी आहे. आता कढईमध्ये जो मसाला लागलेला आहे त्यामध्ये थोडेसे मी कुरमुरे असे बाजूला काढून ठेवले होते, ते असे घोळून घेते, त्यामुळे कसं मसाला पण वेस्ट जाणार नाही. तर अशा प्रकारे मस्त आपला असा हा इव्हनिंगचा किंवा सकाळचा स्नॅक्ससाठी नाश्ता म्हणून आपण वापरू शकतो असा चिवडा तयार झालेला आहे. आणि हा आपण महिना 2 महिने असं वापरू शकतो. हवाबंद डब्यामध्ये ठेवला की हा जास्त नम पण पडत नाही, तर एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत राहतो. चला तर मग तुम्ही पण अशा प्रकारे नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
चला तर मग पुन्हा भेटूयात नवीन अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.